इथं आहेत का?
पुढं पुढच्या साईडला.
कुठे आहेत सर, कुठे आहेत?
हे काय येतं आहे?
तुम्ही आहेत का?
हो.
डॉग बाईट नाही आपल्याकडे आता लस?
लस नाही आहे, शिल्लक नाही आहे.
अ, पण कंपल्सरी आहे ना ते?
कंपल्सरी आहे पण शिल्लकच नाही आता, कुठून देणार?
सिव्हिल आहे का?
सिव्हिलचं नाही सांगू शकत.
मला काय बोलले आत्ता?
अहो आहे की नाही माहीत नाही, पण सिव्हिलला पण मी ऐकलं होतं नाही आहे, पण मग आता आहे की नाही माहीत नाही मला. हां, तर तुम्ही जाऊन तपास करा.
बरं. अ, तुम्ही इथून फोन बिन लावू शकाल अ, की डॉग बाईटची लस इथं जवळ कुठं आहे, जेणेकरून आम्हाला पटकन ती घ्यायला.
कोणाला? ते विचारून बघतो मी.
पेशंट आहे, कुत्रं चावलेलं आहे, तर काय करायचं आता अशा परिस्थितीत?
तर तुम्ही काय मदत करू शकता आम्हाला? ती इथं नाही आहे लस.
विचारून बघतो बरं मी कुठं आहे काय.
काय नाव आहे सर आपलं?
आमच्या Pharmacy doctor Chavan.
Doctor Chavan.
काय प्रॉब्लेम नाही, फोटो काढायला लावला आहे तुमचा.
आणि first first name?
Pralhad Chavan.
Doctor Pralhad Chavan आहेत ते. आणि इथे डॉग बाईटची लस नाही आहे. तर सिव्हिल सर्जन आपल्या चारुदत्त शिंदे सरांना मला सांगायचं आहे की निफाडसारख्या, ज्याला कॅलिफोर्निया म्हणतात नाशिकचं, तिथलं हे उपजिल्हा रुग्णालय आहे आणि तिथे डॉग बाईटची लस नाही आहे. तर त्याच्यासाठी काय करता येईल ते आम्हाला मदत करा, जनतेची सोय व्हायला पाहिजे. आणि आत्ता आमचे सहकारी डॉक्टर चव्हाणांशी भेटून बोलून गेले, तर त्यांनी सांगितलं होतं की सिव्हिलला लस आहे.
हॅलो, हां, आपल्याकडे डॉग बाईटची लस कुठे भेटेल हो? हां, मी डॉक्टर चव्हाण बोलतो आहे. हां बोला ना. हां हां ठीक आहे. नाही नाही, A R V A R V anti vaccine vaccine आपल्याकडे नाहीच आहे ना? बेराडे सरांचा नंबर द्या बरं मला. हो ठीक आहे, चालेल, ओके. नाही, मला व्हॉट्सअपला टाका.
हां, कोणाला फोन केला होता साहेब आत्ता?
ते पराग चव्हाण म्हणून फार्मासिस्ट आहे, त्यांना फोन केला होता.
काय बोलले ते?
ते दुसऱ्याचा नंबर देत आहे, त्यांना विचारून बघतो.
नीट व्यवस्थित हे करा, असं असं ते पण सगळं कटायचं.
डायरेक्ट सिव्हिल औषधी विभागाला नाही करता येणार का? का आता या वेळेला नाही करणार?
नाही, तिकडे आपल्या आपल्याकडे नंबर नसतो ना त्यांचा.
अच्छा.
आणि स्नेक बाईटची आहे का?
स्नेक बाईटचे आहे.
दाखवू शकता आम्हाला ते?
ते दाखवा लागेल, ते सिस्टर तिकडे गेलं, ते फ्रीजरमध्ये असतं, ते नाही काढता येत.
ते डीप फ्रीजमध्ये असेल. आहे ना, ते सफिशियंट आहे ना?
हां.
स्नेक बाईटच्या लशी आहेत, पण डॉग बाईटची लस नाही आहे. फक्त एवढंच आहे, खूप पिसाळलेला चवताळलेला जर कुत्रा चावला आता आमच्या पेशंटला साधा कुत्रा चावलेला आहे, तर त्याची लस बाहेर मिळू शकेल, पण गरिबांनी काय करायचं ज्यांच्यासाठी या सगळ्या व्यवस्था आहेत? अर्थात त्या गरिबांसाठीच आहे असं काही नाही.
मार्जिन ठेवायचं
सरकारी दवाखाने हे सगळ्या सामान्य भारतीयांसाठी, जे श्रीमंतांसाठी सुद्धा, सगळ्यांसाठी, ते जर सक्षमतेनं चालले तर सगळ्या आर्थिक स्तरातल्या लोकांना त्याचा लाभ होऊच शकेल, पण तसं काही होताना दिसत नाही.
दिसत नाही. घ्या त्यांना, त्यांना करा त्यांच्याकडे हे काय एन एन
नमस्कार नमस्कार.
तर वॅक्सिन पाहिजे त्यांना, आपल्याकडे आहे का रॅबीपूर?
असं हम्म.
रॅबीपूर
रॅबीपूरचं शिल्लक
नाही आहे ना?
घ्या त्यांचं हे घ्या. जे बोलतो त्यांच्याकडे.
ठीक आहे, नका.
अ, उपजिल्हा रुग्णालय इकडे घे, इकडे बोलतोय. उपजिल्हा रुग्णालय, अ, उपजिल्हाच आहे ना? उपजिल्हा रुग्णालय निफाड इथं आहे, इथं आम्ही आलेलो आहे. अ, गावातून एक कंप्लेंट होती. प्रमोद गीते नावाचे ना आमच्या गावातील शेतकरी आहे, ते आ- इथं आल्यानंतर दुपारी इथं आल्यानंतर त्यांच्या मुलाला कुत्रा चावला होता. तर कुत्रा चावल्यानंतर लस घ्यायची असते. इथं आल्यानंतर या डॉक्टरांशी बोलले. अ, उद्धट आणि उर्मट स्वभाव बरं का. मायेची पांघर घालायची राहते, व्यवस्थित बोलायचं राहतं पेशंटची, ते दिलं सोडून अ, मिळणारच नाही, जा इकडं जा तिकडं, पुढे सिव्हिलमध्ये पण नाही आहे असं त्यांचं अ, मला पण सांगणं होतं बरं का.
आणि मग विचारून सांगतो ना मी.
आता उलट उलटं बोलू राहिले, सिव्हिलला सिव्हिलला पण नाही तुम्ही मला बोलले कुठंच नाही आहे ही गोष्ट तुम्ही मला बोलले.
अरे आहे का? मी मी तपास करून सांगतो ना. मी नाही, मी तपास करून सांगतो मी तुम्हाला असं म्हटलो.
हा तपास करा, तपास करा.
आणि मग आम्ही आत्ता खोदून खोदून सांगितलं त्यांना की आजूबाजूला चौकशी करा. त्यावेळेला त्यांचा फोन सुरू झाला. हे आमच्या बाबतीत आहे, जनसामान्यांच्या बाबतीत काय असेल याचा अंदाज केलेलाच बरा. आणि ही सगळी शासकीय आरोग्य यंत्रणा आणि शासकीय शिक्षण यंत्रणा पूर्णपणे कोलॅप्स होण्यासाठी ह्या सगळ्या एम्प्लॉईज लोक, ऑफिसर लोक हेच जबाबदार जास्त मोठ्या प्रमाणात आहे. आणि पुढारी तर आहेच आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. पण हे सगळं आमच्या हक्काचं जे होतं, जे संविधानाने आम्हाला दिलं होतं, ते सुद्धा व्यवस्थितपणे नाकारलं जातं. आणि ही सगळी पोषक अशी परिस्थिती खाजगी आरोग्य यंत्रणांना आणि खाजगी शिक्षण यंत्रणांना तयार करून दिली जाते आणि म्हणून ते पनपतात आणि शासकीय उपक्रम नेस्तनाबूत होतात, जमीनदोस्त होतात.
कुत्रं चावल्यानंतर आहे ना इथं आ- येतो ना सरकारी दवाखान्यातच येतो माणूस आणि त्याला वाटतं की इथं ती लस उपलब्ध असली, अ, कुत्रा चावू द्या नाही तर तुम्हाला साप चावू द्या.
हॅलो, रॅबीपूर वॅक्सिन आहे का हो सिव्हिलला उपलब्ध? सिव्हिलला पण नाही, कुठेच नाही ना? नाही तळाला वगैरे?
मग आता कुठंच नाही का शिल्लक?
तो आता खुलासा कर देवगावचा.
हम्म, हम्म.
हम्म.
कर ना आता, झालं क्लिअर त्यांचं.
नाही, प्रमो प्रमोद हा ते ठेवा आता तुम्ही थांबा.
चालेल चालेल.
सर, हा खेडल्याचा आपला प्रमोद गीते म्हणून आहे ना शेतकरी आहे, याला कसा अनुभव आला ते तो आता तो ऐका तुमच्या समोर. प्रमोद भाऊ, प्रसाद बोलतोय.
बोला दादा.
अ, निफाडच्या आहे ना सरकारी रुग्णालयामध्ये काय अनुभव आला?
मला दादा असा अनुभव आला, केस पेपर फाडायला अर्धा तास गेला.
अर्धा तास केस पेपर फाडायला? हां.
हो.
हां.
आणि त्यानंतर मग मध्ये गेलो तर सरांना बोललो मला व्हॅक्सिन पाहिजे, अवेलेबल म्हणे नाही.
हां.
म्हटलं मग आता कुठं मिळेल? म्हणे तुम्हाला सिव्हिल सुद्धा भेटणार नाही म्हणे, सर बोलले.
हम्म.
हां,
प्रायव्हेट द्या म्हणे. किंवा म्हटलं मग मला एक टीटीचं इंजेक्शन तरी द्या म्हटलं सर.
हम्म.
ते पण नाही म्हणे आपल्याकडं.
टीटीचं इंजेक्शन नाही आहे सर, नाही आहे ना टीटीचं? हां,
तिथे पण नाही.
टी टीचं इंजेक्शन इंजेक्शन नाही आहे.
टीटीचं पण इंजेक्शन नाही.
हां, पुढं.
हां, पुढे.
म्हणजे धनुर्वाताचं थोडक्यात मराठीत.
हो हो.
हो हो, बोला बोला पुढे.
मग त्यानंतर सरांनी मुलाची ते जखम पाहिली, म्हणे काही नाही किरकोळ आहे. मग तिने टॅबलेट लिहून दिल्या मला दोन तीन बरं का.
हां.
मग मी तो केस पेपर घेऊन तिकडे गेलो औषधाला यायचा.
बर.
मग तिथं माझ्या पुढं लाईनच होती, म्हातारे कोतारे भरपूर होते.
हां.
मग काही औषधं त्यांना पण मिळत नव्हती, दवा बाटल्या वगैरे. आता ते म्हणजे देणारे सांगत होते बुवा हे नाही ते नाही, बाकी गोळ्या वगैरे द्यायचे जे असलं ते अवेलेबल.
हम्म, हम्म.
मग पन्नास टक्के मेडिसन पण नव्हतं त्यांना द्यायला.
हम्म. हम्म.
हो, आता काय ते व्हायरल चालूच आहे ना, इन्फेक्शन वगैरे चालूच साथ थोडी, ते तर नव्हतेच, काही स्टॉकच नव्हता.
बरोबर. हम्म.
मग मी त्यांना म्हटलं मला लस कुठं मिळेल आता ही व्हॅक्सिन? ते म्हणे तुम्हाला सिव्हिलला सुद्धा नाही मिळणार म्हणे.
हम्म.
मग मी नाहीच आहे म्हणे, अवेलेबलच नाही म्हणते तसं सर बोलले माझ्याशी.
सिव्हिलला सुद्धा मिळणार नाही. हां हां. हम्म.
मग मी त्याच्यानंतर मग मुलाला घेतलं, शाळेत सोडायचं होतं, पण मग मी थोडं हे केलं, फोन वगैरे लावले पाहुण्यांना, मला देवगावला अवेलेबल झाली.
हम्म.
मग मी आज तिथं एक डोस घेतलाय.
हे
किती किलोमीटर प्रवास केला तुम्ही इथून देवरगाव म्हणजे?
वीस किलोमीटर, वीस बावीस किलोमीटर
देवगाव.
देवगाव म्हणजे किती?
आलो सर, बावीस किलोमीटर आलो मी पंधरा ते वीस मिनिटात. तिथं पण मग मला म्हणे ओपीडी बंद होऊन जाईल, तुम्ही किती वेळात याच्यात.
हम्म.
मग तिथं गेलो, थोडी झाली बाचाबाची काय ते ते आमचं किरकोळ झाला वाद तिथं गेलं नंतर सात.
पण मिळवली, पण मिळवली ना ती?
वाद वाद झाला. हां.
नाही मग झालं ते ते सगळं झालं, पण मग ते अवजोरी व्हायला पाहिजे तिथं.
हा, पण ती जी सुखा समाधानाने मायेची पांखर मिळत मिळायला पाहिजे ते तसं नाही ना झालं?
नाही नाही नाही.
हॅलो.
ग्रामीण भागात आहे ना सुविधाच नाही भेटू राहिल्या सर काही.
ठेवायचं.
हा,
हम्म.
ग्रामीण ग्रामीण रुग्णालयात काहीच मिळून मिळून नाही राहिलं.
हा, ते ते
मार्जिन ठेवायचं वर वर मार्जिन कळतं का?
बरोबर. हां हां, ठीक आहे,
हां.
नाही सांगितलं, टी टी पण नाही ना?
ठीक, हरकत नाही. ओके, thank you.
हो हो सर.
हां, ही आपली शासकीय आरोग्य यंत्रणा आजची दोन हजार पंचवीस साल, जेव्हा की आपण विश्वगुरू बनण्याच्या गप्पा मारून राहिलो, महासत्ता होण्याच्या गप्पा मारून राहिलो आणि हा प्रॉब्लेम वीस वर्षापासून चालू झालेला आहे आणि तो आता पूर्णपणे थंड थंड होत चालला.
हम्म, चालतंय.
इमारती मात्र आहे ना, सिव्हिल हॉस्पिटल्सच्या इमारती ज्या आहेत ना त्या धडाधड धडाधड मंजूर होतात, त्याचे कन्स्ट्रक्शन होतात, पण त्याच्यामध्ये आतमध्ये ठेवायला बेड नाही, बेड आहे तर त्याच्या आतमध्ये पेशंट नाही, कुठली मशिनरी नाही. हा सगळा प्रॉब्लेम चालूच आहे. याच्यामधून काही कोणाची सुटका नाही आणि त्याच्यामुळे खाजगीकरण मोठ्या प्रमाणावर होतं आहे आणि त्या खाजगीकरणातनं कुटुंब व्यवस्था जी आहे ना ती तर निर्माण होणं शक्यच नाही, कारण कंत्राटी कर्मचाऱ्याचे लग्न होणार कशी आणि ती कुटुंब व्यवस्था पनपणार कशी, इथपर्यंत ते सगळे प्रश्न शेवटापर्यंत जाऊन थांबतात. तर याचा आम्ही निषेध करतो आणि नाही सुधरत आहेत कोणी आणि कोणाला सुधरवायची इच्छा पण नाही आहे, कारण आरोग्यमंत्री सांगतो खालचं सगळं सडलेलं आहे, खालचे सगळे सांगतात आरोग्यमंत्र्यापर्यंत सगळं उलटं सडलेलं आहे, फार केंद्राच्या आरोग्यमंत्र्यावरही ते जातच आहे. आणि नको यांना, कोणालाच नको आहे. सरकारी यंत्रणांमधल्या काम करणाऱ्या लोकांना अजिबात शासकीय दवाखान्यांमध्ये पेशंटचा लोड नको आहे, बिलकुल नको आहे. फक्त शासकीय नोकऱ्या सगळ्यांना हव्या आहेत, पण शासकीय नोकऱ्यांमधून सेवा करण्याची इच्छाशक्ती कोणाचमध्ये नाही. लोकाभिमुख सेवा हा विषय पूर्ण जमीनदोस्त झालेला आहे.
अ, उपजिल्हा रुग्णालय निफाड इथं आ- आम्ही आलेलो आहे. आमचा प्रश्न होता, कुत्रं चावलेलं आहे तर लस आहे का? लस नाही आहे. तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला जाते तर तुम्हाला लस भेटणार नाही, सरांचं उत्तर होतं. आणि त्यांनी कॉल वगैरे केला तर नाही आहे, लस उपलब्ध नाही आहे. किती एकविसावे शतक आहे आत्ता, विज्ञान युग आहे आणि ह्या ह्या युगामध्ये ही स- सरकारी यंत्रणा किती सडली आहे, किती किडली आहे. आणि अ, आपण म्हणतो ना, दुखण्यापेक्षा ना इलाज भयंकर अशी परिस्थिती आहे. यांचं वागणं बोलणं व्यवस्थित नसतं कधीच. आपण जर
पंधरा मिनिटात बावीस किलोमीटर पेशंटचा नातेवाईक जातो,
बावीस किलोमीटर अंतर सर त्याने कापलं आणि तिथं जाऊन लस होती ति- तिथं लस आहे बरं का, देवगावला सांगून द्या, देवगावला त्याला लस मिळाली, कुठंच नाही असं सांगू नका, मरण माणसं
परत वादच केला.
नाही नाही, मी आता विचारलं ते म्हणे त्यांनी बघा
माणसं मरतील.
देवगावला मिळाली ना,
देवगावली देवगावला लस आहे.
सायखेडा. हा नाही नाही, असेल
हां.
आणि तो म्हटला ओपीडी बंद व्हायच्या आत या, म्हणून तो पंधरा मिनिटात बावीस किलोमीटर गेलाय.
आता उलट कळलं चांगलं आहे. हो.
हे तुम्हाला आम्ही लाईव्ह दाखवलं आणि तुम्ही आमचे दुश्मन नाही बरं का.
हम्म.
नाही नाही नाही, हे बघा मी जे तुमच्या समोरच फोन लावले की नाही, आता मी तुम्हाला खोटं केलं का?
मला हेच म्हणायचंय तुम्हाला आज इथं ऐका ना, ही यंत्रणा शेवटची का होईना धुकधुकती जिवंत आहे म्हणून ही खुर्ची मिळाली सर.
तुमच्या समोरच फोन लावले. हो.
पुढच्या तुमच्या जनरेशनला नाही आता काही, ते संपून जाणार, ते सगळं शासकीयचं सगळं खाजगीकरण होऊन जाणार आणि खाजगीला तर पोरगी देता येत नाही. आपण शासकीय नोकरांनाच पटकन पोरगी देतो.
आणि उपजिल्हा रुग्णालय निफाडचा अनुभव असा आहे सर, माझ्या अ, चुलत्याची डेथ झाली होती आणि अ, रात्री तीन साडेतीन वाज वाजता इथं येण्याचं म्हणजे झालं आमचं, इथं इथं यायला आलो.
डेथ सर्टिफिकेटसाठी
हां, डेथ डेथ सर्टिफिकेटसाठी नाही तर डेथ कशामुळे झाली, हार्ट अटॅक आला होता, तर पुढं न्यायचं असतं पहिलं आपण सरकारी, हां सरकारी रुग्णालयातच नेतो.
सिव्हिल.
तर आल्यानंतर आहे ना गेट पण उग उघडत नव्हते, उर्मट आणि उद्धट प्रकारची भाषा.
हा अनुभव आहे ना वेळोवेळी बघायला मिळतो. आणि काय ओपीडी ओपीडी ते मधले तास बंद सगळे, ते काय करून ठेवलं काही कळत नाहीये त्यांना. यांना तर नुसतं वावाच, ओपीडीचा टायमिंग आहे आणि ओपीडीचा टायमिंग तो आहे. चारुदत्त शिंदे सर असतील, ओमकार पवार सर असतील, सक्षम अधिकारी आता आम्हाला मिळालेले आहेत. आणि त्यांच्या प त्यांच्या जे त्यांचा जो सपोर्ट आहे आम्हाला, पुढे चला, आम्हाला आमच्या चुका दाखवा किंवा असेल अनागोंदी दाखवा. प्रत्येक ठिकाणी त्या व्यक्तींना तो पण ते पण माणसं आहे, प्रत्येक ठिकाणी जाऊन यांचे असे भोंगळ कारभार उघड का बघायला त्यांना पण वेळ नाही. त्यांना पण खूप मोठमोठे काम असतील कदाचित. त्यांनी सांगितलं या गोष्टी बघा तर खरंच आम्ही ज्यावेळेस व वस्तुस्थिती इथं बघतो ना, भयानक वस्तुस्थिती असते. वैद्यकीय सेवा देण्याआधी ना जनतेशी रुग्णाशी कसं बोलायचं हीच ट्रीटमेंट, हीच हेच अभ्यास यांना आधी यांना ट्रेनिंग दिलं गेलं पाहिजे, यांचे शिबिरं घेतली पाहिजे. असंच मी चारुदत्त शिंदे सर असतील किंवा ओमकार पवार सर असतील यांना मी सांगेल. आणि ही सगळी किडलेली सडलेली यंत्रणा ना कशी प्रकारे आमचा खारीचा वाटा असेल याच्यामध्ये, आम्ही काय लगेच बदलून दाखवू एका जादूची कांडी, आम्ही आलो इथं बोललो आणि लगेच बदलला असं नाही. पण चारुदत्त शिंदे सर असतील, ओमकार पवार सर असतील, पी एच सी असतील, उपजिल्हा रुग्णालय असतील, ग्रामीण रुग्णालय असतील, इथं आहे ना लस उपलब्ध करून द्यावी.
सरकारी रुग्णालयातून निफाडचं.
ती स्नेक बाईट असेल, डॉग बाईट असेल, जीव वाचावेत.
हा हा आत्ता
आताच आपण बघितलं सिन्नर तालुक्यातील कोणतं गाव सर? डुबेरे. डुबेरे हे खासदारांचं गाव आहे, तिथं मृत पावले सर, छोटा छोटं बालक मृत पावलं, स्नेक बाईट, साप चावला होता, नाही लई नाही लस मिळाली त्याला आणि तिथं सिव्हिलला जायला लागलं, तो जाता जाता त्या एक्सपायर झाला.
स्नेक बाईट दी.
त्याच्यामुळे आम्ही हे कार्य हाती घेतलं आहे. काय ह्या लसेस तुमच्याकडे उपलब्ध झाल्याच पाहिजे, राहिल्याच पाहिजे. तुम्ही उडाउडीची उत्तरं देता कामा नये.
नाही असल्यावर आम्ही देणारच तुम्हाला म्हटलं तुमच्यासमोरच म्हटलं.
आणि हा नाही, पण तुम्ही पाठपुरावा काय केला ते सांगा.
सर, माया येऊ द्या तुमच्या बोलण्यामध्ये, माया येऊ द्या. माया नाही दिसत, दया नाही दिसत. दयाभाव पाहिजे. आरोग्य क्षेत्रात काम करणारी माणसं ही दयावान पाहिजे, मायाळू पाहिजे. ही पहिली त्याची रिक्वायरमेंट आहे. कारण तुम्ही मायानी दोन शब्द बोलले ना तर तो माणूस अर्धा निम्मा बरा होऊन जातो सर, हे लक्षात ठेवा.
आता जो आला होता ना प्रमोद गीते, त्याचा विषय काय होता माहिती का? इथं आल्यानंतर अर्धा तास केस पेपर फाडायलाच त्याला लागला. का का होतं का होतं असं हे सगळं?
अर्धा तास फक्त केस पेपर.
तुम्ही जर प्रायव्हेटमध्ये गेला लाखोची बिलं होतात, पण सेवा कशी असते हो सर? बोलणं चालणं त्या लोकांचं कसं असतं? ते लुटतात, ते मारतात, तो विषय वेगळा, ते तिकडं वेगळं ठेवू. पण त्यांची सेवा कशी असते, रुग्णभाव कसा असतो त्यांच्या रुग्णाकडे बघायचा, ही पण महत्त्वाची गोष्ट आहे ना. तुमच्यावर काही ता ताणतणाव आहे का? काय आहे तुमचं नेमकं काही कळत नाही आम्हाला. तुमची आल्या आल्या तुमच्याकडे बघूनच आम्हाला असं नाही वाटत ते डॉक्टर आहे किंवा आमच्याशी चांगलं बोलतायत भाऊ. डॉक्टर हा देव, डॉक्टर हा देव समजला जातो. तुमच्याकडे चेहऱ्यावरचे भावच नाही. असेल टेन्शन तुम्हाला ते सांगून द्या काय असेल ते, पण रुग्णाची ना रुग्णाची हुज्जत घालू नका.
ते आपण सॉल्व्ह करू.
गोरगरीब कष्टकरी जनता असते इथं येते तर मायेचे पण
तो वाचेल इथं किंवा त्याच्या वेदना कमी होतील, ही त्याची जी काही अपेक्षा असते ना.
तिकडे घे ना. घेतलं.
रुग्णाला वेदना कमी झाल्या पाहिजे अशा ठिकाणी तो येतो आणि इथं जर पुन्हा वेदनांवर मानसिक वेदना पण आणि मानसिक आघातही होत असेल ना, तो बरा नाही होणार सर. चला.
आता सरजे सरजे अ, नाही, कधी येईल ती लस मला सांगा. तुम्ही काय पाठपुरावा करणार?
नाही, ते- नाही, मी आता त्या यांना फोन केला फार्मासिस्टला, ते आता सांगतील पुढचं. ते पुढचं नाही सांगू शकत आता. त्यांना पण भेटेल तेव्हा ते भेटेल.
ठीक आहे, उद्या आपण चारुदत्त शिं शिंदे सरांकडे याचा फॉलोअप घेऊ आणि स्नेक बाईटची लस आहे इथं, डॉग बाईटच्या लसेस लसी आम्ही उपलब्ध करून देऊ, काय अडचण नाही. चल.
रुग्णालय निफाड.